हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी गवार घेतलेली आहे. गवार मी पाण्यामध्ये टाकून घेतली आणि हे 2 टमाटे घेतलेले आहेत. इथे एक कांदा घेतला आहे मी आणि थोडा लसूण घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा आणि टमाटा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आपण कांदा कापून घेऊया. बघा, बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला फोडणीसाठी. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा आपला बारीक कट करून झालेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला टमाटा पण बारीक कट करून घ्यायचा आहे. गवारीच्या भाजीला काही ह्या टाईम नाही लागत आणि साहित्य पण काही जास्त लागत नाही. फोडणीसाठीच कांदा, टमाटा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता हे एवढंच लागतं आणि दाण्याचा, शेंगदाण्याचा कूट. टिफिनसाठी अगदी झटपट होणारी रेसिपी ही, तुम्ही नक्कीच ट्राय करा. पाहू शकता इथे टमाटा पण मी बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला हे लसूण बारीक कट करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे मी, ती पण आपल्याला बारीक कट करून घ्यायची बघा.
तर आता आपण फोडणी देऊन घेऊया भाजीला. पाहू शकता मैत्रिणींनो, कढई ठेवली आहे गॅसवर आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे छान. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. बघा, मोहरी आपली छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण आपलं छान फुललं ना की त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात. त्याचबरोबर लसूण टाकून घेते मी. एक कांदा मी कट करून घेतला होता तो ह्याच्यात टाकून घेऊया. आणि हे छान हलवून घ्यायचे बघा आपल्याला. ते टमाटा पण आपण टाकून घ्यायचे आता, म्हणजे कांद्याबरोबर टमाटा पण छान परतल्या जाईल. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा आणि टमाटा छान आपला परतलेला आहे. तर त्याच्यात मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. पाहू शकता इथे मी मसाला घेतला आहे, कांदा मसाला घेतला आहे, थोडी हळद घेतलेली आहे, धना पावडर घेतली, थोडा गरम मसाला घेतला आहे आणि बेडगी मिरची पावडर कलरसाठी मी थोडी घेतलेली आहे. तर ही याच्यात टाकून घेऊया आपण. आणि हे छान मसाले तेलावर परतून घ्यायचेत आपल्याला.
पाहू शकता छान मसाले मस्त चांगले परतले. तर आपण ह्याच्यामध्ये गवार टाकून घेऊया. आणि गवार छान हलवून घ्यायची आहे बघा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाल्यावर परत एकदा आपल्याला हलवून घ्यायची भाजी. तर आपण मीडियम गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवून वाफेवर ही भाजी शिजून घ्यायची आहे. आता आपण बघूया भाजी एकदा हलवून बघूया. याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. आणि एकदा परत ही भाजी हलवून घ्यायची आपल्याला. वरतून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, भाजी गवार आपली शिजलेली आहे.
कोणाला कोणाला ही गवारीची भाजी आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. कशी वाटली गवारीची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. खूप झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे ही, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.